आणि यानंतरची बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये एका विवाहितेच्या मृत्यू प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चांदवड तालुक्यातल्या पूजा वैभव आहेर ही 25 वर्षांची विवाहिता शेतामध्ये काम करताना विहिरीत पडली आणि तिचा मृत्यू झाला. सुरुवातीला पोलिसांनी याबाबत अकस्मात मृत्यूची नोंद केली, पण पूजाच्या माहेरच्या मंडळींनी सासरी तिचा छळ होत होता अशी माहिती पोलिसांना दिली. मूल होत नसल्यामुळे सासरच्या मंडळींनीच आधी पूजाची हत्या केली आणि मग तिचा मृतदेह शेतातल्या विहिरीत टाकल्याचा आरोप पूजाच्या नातेवाईकांनी केला. पोलिसांनी या संदर्भात सासरच्या 5 व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय.
जे काही घडलं ते तिच्या जावेतून घडलं असा मी शंका व्यक्त करतो. त्याचं कारण की मागच्या 6 महिन्यापूर्वी तिचं एक अनैतिक संबंध सापडले होते जावेचे दुसऱ्या मुलाबरोबर आणि ते माझ्या भाचीने घरच्यांना सांगितलं. तिथून जो काही वाद झाला तर त्याचा एक कट म्हणून तिने माझ्या भाचीवर हात काढला असा अशी आम्हाला पूर्ण शंका आहे, म्हणजे खात्रीचे 100%. मी प्रशासनाला विनंती करतो की यामध्ये माझ्या भाचीला पूर्णपणे न्याय मिळवून द्यावा आणि आरोपींना फाशीची शिक्षा होईल.